दोन वर्षापूर्वी आम्ही जेव्हा कोकण ट्रिपवर गेलो होतो तेव्हा दापोली येथील कर्डे बीचच्या किनारा सी व्ह्यू हॉटेल येथे थांबलो होतो. समुद्रकिनारी असणारं खूप सुंदर हॉटेल आहे ते. त्यात ब्रेकफास्ट इन्क्लूड होता, ज्यात त्यांनी आम्हाला कोकणी अंबोली सर्व केली होती. मी ती पहिल्यांदाच खाल्ली होती आणि मला खूप आवडली होती, म्हणून मी त्यांच्या स्टाफला रेसिपी विचारली त्याची. तर त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आंबोली बनवण्यासाठी आपण एका फिक्स वाटीने दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि पोहे आपण पिसताना नंतर टाकणार आहोत. तर आता हे डाळ आणि तांदूळ एकत्र धुवून घेऊ. तर डाळ तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता आपण ह्याला चार पाच तासासाठी भिजत घालणार आहोत. तर आता चार पाच घंटे झालेले आहेत, बघू आपलं डाळ तांदूळ भिजलेलं आहे का. तर डाळ तांदूळ छान भिजलेला आहे.
हाताने तोडून पाहिलं तर असा दाणा तुटत आहे, याचा अर्थ डाळ तांदूळ हे छान भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामधून ह्याला चांगलं बारीक पिसून घेऊ आणि ज्या पाण्यामध्ये आपण भिजू घातलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर पिसत असताना आपण ह्याच्यामध्ये पोहे टाकून घेणार आहे. पोहे टाकून थोडंसं मिक्स करायचं, ज्यानं पोहे आपले चांगले भिजल्या जातील. तर असं आपलं हे बॅटर पिसून झालेलं आहे. किती बारीक आपलं बॅटर झालेलं आहे हे आपण बघू शकता. आपल्याला अशीच थिक कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊ
आणि राहिलेलं बॅटरसुद्धा आपण तसंच पिसून घेणार आहोत.
असं आपलं हे बॅटर बारीक पिसून झालेलं आहे. आता यात आपण पाव चमचा आणि अर्धा चमचा बेसन पीठ टाकून गुठळ्या होणार नाही असं आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. आता हे बॅटर
रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवू आणि उद्या सकाळी बघू आपलं बॅटर कसं बनते.
किती फुलून आले हे आपण पाहू शकता. आपल्याला जेवढ्या आंबोळ्या करायचे तेवढं आपण बॅटर एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. तर ह्या बॅटरमध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालणार आहोत, अगदी थोडंसं चांगलं मिक्स करून घ्यायचे. आंबोली करण्यासाठी ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे.
आपण ह्याच्यात पाणी वगैरे काहीच मिसळणार नाही आहोत. आता हे बॅटर आपण थोडं साईडला ठेवून चटणीची तयारी करू. एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे, एक वाटी फुटाणे डाळ, एक आल्याचा तुकडा, तीन मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर धुवून घेतली आहे थोडीशी, हाताने तोडून टाकू त्याला, आणि चवीप्रमाणे मीठ. लागेल तसं पाणी टाकून हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊ. तर अशी आपली चटणी झालेली आहे. चटणीला एका भांड्यात काढून घेऊ. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून तेल चांगलं गरम झालं की गॅस बंद करून दोन सुक्या मिरच्या आणि थोडंसं हिंगाची आपण याला फोडणी टाकणार आहोत. फोडणी आपण चटणी टाकणार आहोत. आणि आता आपली आंबोळीसोबत खायची चटणी ही तयार आहे. चटणी साईडला ठेवू. मी घेत आहे एक नॉनस्टिक तवा. गॅस पेटवून घेऊ. मी एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि कांदा असा अर्धा कट करून घेतलेला आहे. आणि हे तेल आता आपण तव्यावर फिरवणार आहोत, ज्याने की खूप कमी तेलामध्ये आपली आंबोळी तयार होईल. तसा हा नॉनस्टिक तवा आहे, तेल नाही लावलं तरी चालते.
गरम पॅनवर हवं तेवढं बॅटर टाकून त्याला चांगलं चमच्याने पसरून घ्यायचं. चमच्याने खूप जास्त पसरवण्याची पण गरज नाही आहे, कारण का आंबोळी ही थोडी जाडच असते. आणि आम लगेच झाकून ठेवायचं. आंबोळी व्हायला खूप जास्त वेळ नाही लागत, दोन तीन मिनिटातच आंबोळी तयार होते.
मस्त जाळी आलेली आहे. मागूनही किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे आणि अशी आपली आंबोळी झालेली आहे. आंबोळी दुसऱ्या साईडनं भाजायची गरज नाही. आता ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊ आणि आता असेच दुसऱ्या पण आंबोळ्या करू. मी आणखीन एक करून दाखवते.
लगेच झाकून ठेवायचं.
आणि दोन मिनिटांनी त्याला लगेच काढून घ्यायचं. खूप वेळा खूप कमी वेळामध्ये खूप साऱ्या आंबोल्या तयार होतात. नाश्त्यासाठी हा खूप चांगला पदार्थ आहे. तर अशी ही कोकणातली पारंपरिक ट्रेडिशनल mau लुसलुशीत व जाळीदार आंबोली तयार आहे. नाश्त्यासाठी हा खूप हेल्दी पर्याय आहे. तर तुम्ही पण घरी करून बघा आणि कसं झालं मला हे नक्कीच सांगा.